मालवणी खाजाशिवाय आपली ही जत्रा अपूर्णच असते. नमस्कार मंडळी, आपण आहोत माणगावच्या देवी केळबाई मंदिरमध्ये. देवी केळबाईचा जत्रोत्सव आहे आणि हा उत्सव श्री कुलदेवता म्हाळगाव मंदिर कुंभारवाडी येथे केला जातो. तर मंडळी, ह्या उत्सवाच्या वेळी मंदिरामध्ये आल्यावर देवीची पूजा केली जाते आणि गाराण्याद्वारे देवीला ह्या उत्सवासाठी बोलवणं केलं जातं. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा ह्या उत्सवादिवशी आम्ही समस्त कुंभार कुटुंबीय ह्या केळबाई देवीच्या मंदिरामध्ये आलो. आल्यानंतर देवी केळबाईची पूजा करण्यात आली. गारण्याद्वारे तिला या उत्सवासाठी बोलवणं करण्यात आलं आहे. ढोल ताशांच्या आवाजात वाजत गाजत देवी केळबाईच्या उत्सव मूर्तीसोबत आपण आता चाललोय श्री कुलदेवता म्हाळगाव मंदिर कुंभारवाडी येथे. दरवर्षी देवी केळबाईचा हा जत्रोत्सव आम्ही कुंभार कुटुंबीय आनंदाने साजरा करत असतो. त्याचप्रमाणे गावच्या मंडळींचा सुद्धा यामध्ये महत्त्वाचा सहभाग असतो. तर मंडळी, ते बघा, आपण ना त्या डोंगराच्या पायथ्याशी तिकडे गेलेलो. केळबाईचं मंदिर त्या बाजूला आहे आणि आपलं जे मंदिर आहे ना ह्या साईडला राहिलं. झाडं वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे तेवढं समजणार नाही आहे. आपण पुढे जाऊया. सो सकाळी आम्ही तिकडनं आमच्या मंदिराकडनं म्हणजे ढोल ताशा वाजवत आम्ही ह्या बाजूने ह्या वाटेने असे सरळ इकडे गेलेलो केळबाई मंदिरच्या इथे. तिथे मंदिरात जाऊन देवी केळबाईची पूजा वगैरे केली आणि विधिवत ढोल ताशांच्या आवाजात आम्ही देवी केळबाईला आता इकडनं असं घेऊन चाललो आहे. आपल्या मंदिरात देवी केळबाईचा जत्रोत्सव म्हणजे तिचा उत्सव साजरा करणार. कुलदेवता म्हाळगाव मंदिरजवळ आल्यावर देवी केळबाईचं थाटामाटात स्वागत केलं जातं. मुख्य गाभाऱ्यामध्ये देवीला बसवलं जातं आणि त्यानंतर देवीची पूजा केली जाते आणि खऱ्या अर्थाने या जत्रोत्सवाला सुरुवात होते.
तर मंडळी, समोर आहे देवी केळबाईची उत्सव मूर्ती, जी आजच्या उत्सवासाठी, जत्रोत्सवासाठी समोर बसवली आहे. आणि अगदी डाव्या बाजूला आपल्या कुलदेवतेचा पाटा आहे आणि गाभाऱ्याच्या समोरच आपण अशी फुलांचं डेकोरेशन केलं आहे, तोरणं वगैरे लावली आहेत. खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला ते रात्रीच्या वेळी सगळं लाइटिंग चालू झालं की दाखवतोच. नमस्कार मंडळी, मी समीर कुंभार, Gajaal Kokanatli या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत. मंडळी, दसरा दिवाळी संपली की खास करून कोकणामध्ये गावदेवाच्या जत्रोत्सवाला सुरुवात होते. आपल्या इकडे धयकालो बोललो जाता. तर माणगावची ग्रामदेवता देवी यक्षीचा जत्रोत्सव मागच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये झाला. शूट करता आलं नाही, म्हटलं आज शूट करूया इकडचे जत्रेचं. पाठीमागे जे मग आपलं मंदिर बघताय ना, ते आपलं कुळाचं मंदिर आहे, कुलदेवता मंदिर. आणि इथे आम्ही देवी केळबाईची जत्रा करतो. आणि देवी केळबाईचं मंदिर इकडनं जवळपास 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि डोंगराच्या पायथ्याशी. तो सकाळी ह्याच्या अगोदर जो तुम्ही फुटेज बघितला ना, ते सकाळी आम्ही तिकडे त्या मंदिराकडे गेलो, ढोल ताशा वाजवत देवी केळबाईला गाराणं घालून तिला बोलवणं केलं, ढोल आपल्या कुळाच्या मंदिरापर्यंत आणलं आणि देवीच्या उत्सव मूर्तीला गाभाऱ्यामध्ये बसवली आहे. त्याच्यानंतर पूजा वगैरे झाली. सकाळपासूनच देवीची ओटे वगैरे भरण्याचा जो कार्यक्रम, सकाळची वेळ झाली ना की म्हणजे 7, 7:30 असे वाजले की हळूहळू गर्दी जमायला सुरुवात होणार आहे. तर आता वाजलेच संध्याकाळचे 5. मी आता मंदिराकडे चाललो आहे, पण तुम्हाला 6, 6:30 किंवा दरम्यान मंदिराचा परिसर मी दाखवतोय, कारण मंदिरावर जे आपण डेकोरेशन वगैरे केलं आहे ना, जी सजावट वगैरे केली ती तुम्हाला दाखवतोय. तर मंडळी, रात्रीचे 8 वाजलेत आणि पुन्हा एकदा मंदिराजवळ आलोय. मंदिराच्या वरती कौलांवर आपण तोरणं सोडली आहेत आणि त्यामुळेच मी मगाशी म्हटलेलं की 7, 7:30, 8 वाजेपर्यंत मी तुम्हाला मंदिराचा एरिया दाखवतोय.
थोडंफार मंदिर सजवलं आहे आपण. आणि आपल्या इकडे कोकणात मंदिरांमध्ये कुठलाही कार्यक्रम जरी असला ना की आंब्याचे टाळ हे चारी बाजूने बांधले जातात. तर ही रोषणाई आणि रोषणाईमध्ये हे आपलं मंदिर कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मंदिराच्या समोर त्या साईडला अशी संपूर्ण दुकानं लागली आहेत, खाज्याची म्हणा, खेळण्यांची म्हणा, हॉटेल्स आहेत. या साईडला खेळण्यांची दुकानं वगैरे आहेत, हे बघा. आणि ह्या साईडला आपला कुंभारवाडी स्टॉप आहे आणि जी आपली कमान लावलेली आहे ना कुंभारवाडी स्टॉपला, तिथनं आपण पूर्ण ही तोरणं वगैरे लावली आहेत आपण. आणि एकंदरीत आजचं जत्रेचं वातावरण खूप सुंदर दिसतंय, सुंदर वाटतंय. सो मंडळी, आता आपण आतमध्ये जाऊया. देवी केळबाईची ओट्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे ग्रामस्थ मंडळी येत आहेत आणि त्यांच्या ओट्या वगैरे भरल्या जात आहेत, त्यांची गाराणी वगैरे घातली जात आहेत. सो मंदिरामध्ये जाऊया आणि मग त्यानंतर ही जी कुठली कुठली दुकानं लागली आहेत इकडे ते तुम्हाला मी दाखवतोय.
तर मंडळी, कोकणातली जत्रा म्हटली की Dashavtari natak आलंच. तर इथे कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचा पेटारा आहे, ज्यामध्ये गणपतीचा मुखवटा आणि दशावतार नाटकामध्ये लागणारं सर्व साहित्य या पेटाऱ्यामध्ये असतं. ते इकडे आल्यावर पूजेला लावतात. या साईडला त्रिशूळ आहे, शेषनाग आहे आणि अशा प्रकारे हे साहित्य ह्या पेटाऱ्यामध्ये ठेवतात. ह्या बाजूला आपली जत्रा हळूहळू भरायला सुरुवात होते. ह्या बाजूला ग्रामस्थ मंडळी ओट्या भरतायत. तर मंडळी, कोकणातली जत्रा म्हटले की म्हटलं की जसं Dashavtari natak हे इम्पॉर्टंट आहे ना, तसंच मालवणी खाजाशिवाय आपली ही जत्रा अपूर्णच असते. या साईडला काका आहेत, ते खाज्याचं पॅकिंग करतायत. हे बघा, हे आपलं मालवणी खाजा अशा प्रकारे असतं. या साईडला खाजा रेडी करून ठेवला आहे. ह्या साईडला बुंदीचे लाडू, हे हलवो ना, हलवो, इकडे हलवा आहे आणि ते लाडू, चिरमुल्याचे लाडू. आणि साईडला बंगाली खाजा. हे बघा, अशा प्रकारे शेवाचे लाडू वगैरे ते रेडी करून ठेवले आहेत. आणि या साईडला सुद्धा एक दुकान आहे, हॉटेल्स. एकंदरीत जत्रेचं वातावरण. या साईडला खेळण्यांची वगैरे दुकानं आहेत. हे बघा, आणि ह्या बाजूला हे बघा लाइटिंगचे फुगे, एक नवीन पॅटर्न्स, लहान मुलांचं आकर्षण जास्त करून ह्या बाजूला लावलं आहे. बरेच असे फुगे यांचे खपलेत. आणि ह्याच रोडला असे केळी नारळ घेऊन बसले आहेत ठिकठिकाणी. कोकणात जत्रोत्सवाला देवतरंगकाठीसह अवसार देवाची पालखी काढून ढोल वाजवत मंदिराभोवती फिरवले जातात. आपल्या इकडे पालखी काढत नाहीत, तर अवसारी ढोल वाजवत देवीला धूप अगरबत्ती ओवाळली जाते.
विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे.
प्रत्येकाच्या मुखात ऐकलं.
काय ऐकलं?
श्री सुधीर प्रस्तुत
कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर.
यांचं आगमन झालेलं आहे.
बरोबर आहे.
त्यांचा आराध्य गणपती पंचायत, त्या गणपतीचं पूजन करावं आणि उद्या पुढच्या गावी निघून जावं.
हा. आणि उद्या पुढच्या गावी जाणार कुठे तुम्ही उद्या?
उद्या गोवा, गोवा चोपडा. तिथं मला
चोपडे, चोपडा, चोपडे, चोपडे. काय हो? काय चोपडे चोपडे?
चोपडे, चोपडे.
हा.
तिथं मला आमंत्रित आहे.
हा, तुमचेच माणसं ती.
हो कांता.
होय तर सगळी तुमची माणसं.
हो, म्हशी.
तुम्ही आता म्हस मध्ये चालत नाही.
म्हशी आणि रेडे आणले तिथे.
तू सांगताय.
हो, म्हस म्हणजे मला आहे.
हा हा.
त्यावेळी आता इथे वीर पाहतो.
तुम्हाला भाऊ आहे? भाऊ आहे?
आहे तर.
होय ना?
माझ्यापेक्षा जास्त युक्त आहे.
वा. हरकत नाही. काय झालं? हे काय केलं?
अंकन टाकलं.
आणि मध्यंतरी काय केलं?
आणि काही दिसत नाही.
दिसत नाही.
सगळं रंग धुवून घेतो.
सोवळ्या संघवस्त्र म्हणजे ते स्वतः परिचय घरी दिले नाही.
दिला होता.
मग काय आलं?
पण त्या शिंचेच्या अंदर धुतलं नाही.
शिंग कोणी तो?
तो आणला आणला.
अरे हो, हा, कुठून आणला?
हा, त्याने आणला नव्हे.
तर काय?
तुम्हाला माहित आहे, ब्राह्मण मी आहे, कांडी मोठी आहे.
हो, हा तुम, हा हा हा, बरोबर. तुमची कांडी मोठी असल्यामुळे उधळत नसणार.
चंद्रम समर्पयामी.
प्रथम कंद आपण का लावलं?
स्नान कोणी केलं?
तुम्ही केला.
अर्थात अधिकार मला आहे.
हा.
देवा तीर असं म्हणतोय.
खाऊन घेतो.
काय ते?
हा.
देवा, ह्या का मध्ये पिरिक पिरिक मार पाटचून देवा, पाटचून पिरिक पिरिक करणार आहे ना. देवा, अंग सोडू नको, अंग सोडू नको. हा? हा?
सो सो
शो शो कसला काय शो शो?
नाही, ह्याच्यापेक्षा मोठा झालेला तर देव ह्याच्या पुढे धावतो नाही.
हा का? कारण काय?
देवाक मर्यादा, देव पुढे जाय पण कूड मार खातली.
बरोबर. हा, देव शानू दिसता म्हणजे त्याची कूड शान देतो देव शानू.
देव शानो देतो ऐकलास, त्याची कूड शान देतो देव शानो.
म्हणजे कूड आधी देवळात येऊन गेली दिसता.
होय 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 होय, खूप अशा कुडी येता सर, कुडी सगळ्या माझ्या सांगा तुम्ही काय करता, ते काय करता, सगळ्या दिसता माका, पण मी बोललोय ना.
गावकऱ्यांका इथे भेटली पहिली. होय होय, सगळा असता. हा, कूड ठेवता काय?
हो ऐकलास, सगळ्या हुई ठेवता हुई हुई फक्त खाली येता का म्हणे.
कूड ठेवता काय सगळा? होय. हा बरोबर.
पण नाहीची ऐकलास,
हा हम्म हा, हा, हा.
ऐकलास, प्रश्न पुढे बाहेर येणार नाही, मध्ये काही अडचण
हम्म. बाहेर अडकतो. अडचण.
नाहीची.
हा, कोण कोणते?
देवाचे चमत्कार असत.
हा,
सुक्या पत्राला अग्नी लावण्या करता हा देव दुमून दुमून पेटेल.
पाणी ओतलं तर वा.
त्याचे कसे चमत्कार आहेत,
आता कोणता? हा हा हम्म.
त्याचे चमत्कार आहेत.
आता कोणता?
9 महिने 9 दिवस 9 पळे 9 घटिका अशा गोष्टी प्रस्तुत करता हा देव.
हा, कुणाच्या असते न झाली तर देवाजवळ काही नाही.
सुवणीच्या असते, तिचा कर्मभोग देवाजवळ काही नाही.
वा.
आमची दक्षिणे 551.
हा, दक्षिण आहे.
मंडळी, कोकणामध्ये खास करून देवी देवतांच्या जत्रोत्सवाला Dashavtari natak संपल्यावर गाडग्या फोडण्याची परंपरा आहे आणि गाडग्या फोडल्यानंतर खऱ्या अर्थाने धयकालो हा शब्द पूर्णत्वास येतो. तर मंडळी, सकाळच्या 6च्या सुमारास आपल्या इकडचं Dashavtari natak संपलं आणि त्यानंतर आता गाडग्या म्हणजेच दह्यानं भरलेली हांडी गोविंदा गोविंदाच्या नामस्मरणात फोडण्यात आली.
तर मंडळी, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कोकणातल्या गजाली आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोचवत राहील. धन्यवाद.